औरंगाबाद येथे वंचित बहुजन आघाडीचे आरक्षण बचाव यात्रेचे सांगता सभा होती या दरम्यान गीतकारांनी अतिशय उत्कृष्ट असे गीत गायले आहेत तर ऐकूया त्यांच्याच आवाजात बाबा हो हो आंबेडकर साहेबानं माझ्या बाबा साहेबान तीनशे चाळीस कलमान अवराज्य राजघटने आम्हा दिलं आरक्षण त्याच्या एकाच सहीन बहुमोलाचं हे दान बहुमोलाचं हे दान दिलं बाबासाहेबानं दिलं बाबा ओ हो शाहीर अहो बाबासाहेबांनी काय करामत केल्या जरा सांगा बघ सी एस टी च्या वादी हो एसटी म्हणजे तुमच्या औरंगाबाद ची एस टी नाही बर का लालपरी हा लालपरी नाही एस सी एस टी हे जातीचे प्रवर्ग आहेत एस सी आणि एस टी शेड्यूल कास्ट जसे ओबीसी आहेत शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब एस सी एस टी च्या व ओबीसी च कलम आलं आणि तेच हे कलम तीनशे चाळीस कलम एसी एस चा च्या व ओबीसी च कलम आलं कस फेडा वहेरी न समध्या ओबीसी जाती न कस फेडा वहेरी न समध्या ओबीसी जाती न समध्या ओबीसी जाती मित्र कोण शत्रु कोण थोड तरी जाण थो शत्रु कोण थोड शत्रू कोण तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं बघा बाबासाहेबांनी राज्य घटनेमध्ये तीनशे चाळीस कलमान ओबीसी आरक्षण दिलं बरोबर आणि आमच्या बाळासाहेबांनी छातीचा कोट करून ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उडी घेतली आणि मग ओबीसी हे लक्षात आलं पाहिजे की आपले खरे शत्रू आणि खरे मित्र कोण आहे ओ शाहीर हा अहो बाबासाहेब आंबेडकर भारताचे कायदा मंत्री होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा पदाचा राजीनामा दिला।, दिला, दिला, दिला का दिला माहिती पहिलं म्हणणं होत हिंदू कोड बिल लागू करा आणि दुसरं म्हणणं होतं ओबीसी आरक्षण लागू करा तिथल्या ओबीसी ना माहिती नसेल की तुम्हाला आरक्षण मिळण्यासाठी माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना कायदे पदाला ला लात मारलेले आहे बाबासाहेबांचे उपकार ओबीसीवर एवढे आहेत ते कधीही फिटू शकत नाही आणि म्हणून ओबीसीचे खरे मित्र हे शेड्यूल कास्ट आणि शेड्युल ट्राईब आहेत आंबेडकर वाद हा खऱ्या अर्थानं ओबीसीचा मित्र आहे बाबासाहेबांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर ओबीसी साठी लढायला उभारले आहे आणि म्हणून मित्र कोण आणि शत्रू कोण हे आता ओबीसी लक्षात घ्यावं उघड्या पशी नागड केलं हो थंडीनं हो कुणी घोंगड पळवून नेल हो चुलीत पाणी वतून गेल हो नागड गेलं थंडीनं कडकडून मेल कुणी घोंगड पळवून नेलं चुलीत पाणी वतून गेलं कस हे झालं कस गुणगुळ हे दुसऱ्या हातानं ते नेलं हो असं हे झालं अस कस हे झालं अस कस हे झालं टक्का वाढ ना नोकरीत आणि राजकारणात वाढना नोकरीत आणि राजकारणात मुसळ गेला मुसळ गेल हे केरात कंतराटी करणात आणि खाजगीकरणार आपल्या फाटा व फुटीत हो। हो। जेवड़ी तुझी संख्या तेवढी भागीदारी वागणार